बाळासाहेब ठाकरेंच्या नातवाची बॉलिवूडमध्ये दणक्यात एन्ट्री. AnuragKashyap दिग्दर्शित निशानचीमध्ये ऐश्वर्या ठाकरेचा डबल रोल. AmazonMGMStudios इंडियाच्या वतीनं आज त्यांच्या आगामी सिनेमागृहात प्रदर्शित होणाऱ्या Nishanchi या सिनेमाचा दिमाखदार ट्रेलर प्रदर्शित केलाय. AnuragKashyap दिग्दर्शित हा सर्वोत्कृष्ट देशी मसाला मनोरंजनपट खऱ्या अर्थानं मोठ्या पडद्यावरील भव्य प्रदर्शनाचं आश्वासन देतो. सिनेप्रेमींना आवडणारे प्रत्येक घटक म्हणजे ActionDrama, romance, comedy, मां का प्यार आणि फिल्मी समावेश असलेला तगडा ट्रेलर आहे. नवोदित ऐश्वर्या ठाकरेच्या तडफदार दुहेरी भूमिकेसह निशांचीच्या कथानक जुडवा भाई बबलू आणि डबलू यांचे खिळवून ठेवणारे जीवन उलगडते. या व्यक्तिरेखांच्या आस्थेच्या अगदी विरुद्ध असलेली प्रतिबिंब. या सिनेमाची निर्मिती अजय राय आणि रंजन सिंग यांनी JarPictures अंतर्गत FlipFilmsच्या सहकार्याने केली असून प्रसून मिश्रा हा रंजन चंदोल तसेच AnuragKashyap यांनी ह्या सिनेमाची कथा लिहिली आहे. वेदिका पिंटो, मोनिका पनवार, मोहम्मद जीशन अय्यूब त्याचप्रमाणे कुमत मिश्रा यांच्या प्रमुख भूमिका असलेला Nishanchi हा सिनेमा एकोणीस सप्टेंबर रोजी प्रदर्शित होणार आहे. निशांचीचा ट्रेलर प्रेक्षकांना दोन हजारांच्या दशकाच्या सुरुवातीच्या काळात थेट उत्तर प्रदेशातील छोट्या शहरातील गजबजलेल्या गल्लीत घेऊन जातो, जिथे बबलू Nishanchi, रंगीली रिंकू आणि डबलू यांचे जीवन अप्रत्याशित मार्गाने धडकते. थक्क करणारा पाठलाग, शुट्टीमार संवाद, मातीतला देशी संघर्ष आणि हळूवार प्रेमाचे कोमल क्षणांसह हे चुंबकीय कथानक जितके अस्ताव्यस्त आहे तितकेच अस्ताव्यस्त जग रंगवते. हसवणारा धमाल विनोद आणि अनफिल्टर्ड देसी स्वॅगसह हा ट्रेलर बंडखोरी, प्रणय आणि शत्रुत्वाची नाडी समान प्रमाणात हेरतो. थिरकायला लावणाऱ्या तालाने आणि लार्जर दॅन लाईफ कथा प्रेक्षकांना त्यांच्या आसनावर खिळवून ठेवते. एक स्फोटक कथा पुढे सरकत असते, जी उलगडण्याची वाट प्रेक्षक पाहत राहतील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.